त्या चोरी करणाऱ्या महिलांपैकी एक महिला नग्न होताच पोलीस आणि नागरिकांची दमछाक. घटनास्थळी पोलीस दाखल आणि धिंगाणा घातला म्हणून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू. सातपूर कामगारनगर परिसरात सिग्नलवर भीक मागणाऱ्या महिलांकडून एका महिलेच्या घरात घुसून पैसे आणि ATM चोरी केल्याचा प्रकार घडला आहे. ही घटना नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर तात्काळ चोरी करणाऱ्या महिलांना नागरिकांनी पकडल्यानंतर चोरी करणाऱ्या त्या महिलेनं नग्न होत धिंगाणा घालायला सुरुवात केली. जवळपास एक तास हा धिंगाणा कामगार नगरपासून ते महात्मानगर सिग्नलपर्यंत सुरू होता. अखेर या धिंगाणा घालणाऱ्या महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू झालं आहे. हा संपूर्ण प्रकार नागरिकांनी बघण्याची भूमिका घेतली, मात्र नागरिकांनी देखील आता सावध राहण्याची गरज आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत.
कामगारनगर येथे आमच्या गल्लीमध्ये या लेडीज भीक मागण्यासाठी आल्या. त्यांना आम्ही सगळ्यांनी भीक दिलं, पण आमच्या शेजारच्या भारती आयरे यांच्या घरातून त्यांनी पर्स काढली आणि निघून चालल्या होत्या. ते माझ्या मिसेसने बघितलं आणि आम्ही त्यांना रोखलं. पहिले त्यांच्या घरात शहानिशा केली की तुमची पर्स चोरीला गेली की बघा. त्या बोलल्या हो. मग आम्ही यांना पकडलं, त्यांच्याकडनं पर्स आणि पैसे पण घेतले, पण काही वस्तू गाळ झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना आम्ही पकडून विचार न करता त्यांनी कपडे अंगावरचे काढून आणि आरडाओरडा करायला लागल्या. तेव्हा आम्ही पोलिसांना तक्रार दिली 112ला फोन करून आणि मग पोलीस पण थोड्या वेळानंतर आले. तोपर्यंत त्या चालत चालत रस्त्याने उघड्या होऊन ITI सिग्नलपर्यंत आल्या. मग आम्ही
थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू.
त्या आमच्यावरती असं त्यांना मारहाण करत होत्या, दगड मारत होत्या आणि वरून प्रति तक्रार अशा करत होते की आम्ही तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू. म्हणजे इतके मूर्ख लोक आहे.